म्हाडाची आता प्रथम येणाऱ्यास प्राधान्य योजना. विरार, कल्याण, ठाण्यातील 14,000 घरे प्रतिसादाविना पडून. म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे ठाण्यातील प्रधानमंत्री आवास योजनेतील अल्प उत्पन्न गटातील घरं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर दिली जाणार आहेत. म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे प्रधानमंत्री आवास योजनेत जाहीर करण्यात आलेल्या विरार, कल्याण आणि ठाण्यातील अल्प उत्पन्न गटातील घरांना सोडतीत प्रतिसाद न मिळाल्याने आता ही घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर दिली जाणार आहेत. त्यासाठी म्हाडाच्या कोकण मंडळाकडून मोहीम राबविली जाणार असून विविध ठिकाणी 29 स्टॉलच्या माध्यमातून या घरांविषयी माहिती दिली जाणार आहे. 2 डिसेंबर ते 11 डिसेंबर या काळात यासाठी अर्ज करता येणार आहे. विरार येथील बोळिंज, कल्याण तालुक्यातील खोणी आणि शिरढोण, ठाणे तालुक्यातील गोठेघर आणि भंडारली येथे 14,047 घरे उपलब्ध आहेत. म्हाडा कोकण मंडळातर्फे पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून अनेक घरे बांधून तयार आहेत. अल्प उत्पन्न गटातील या घरांसाठी 12 ऑक्टोबर 2024 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र त्याचवेळी विधानसभा निवडणुकांसाठी लागलेली आचारसंहिता आणि जाहिरातीस मर्यादा आल्याने या घरांच्या जाहिरातीकडे अनेकांनी पाठ फिरवली. त्यामुळे या घरांना प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे या योजनेतील 14,047 घरे प्रतिसादाअभावी पडून आहेत, अशी माहिती कोकण मंडळातर्फे देण्यात आली आहे. त्यामुळे या घरांची विक्री करण्यासाठी आता म्हाडा कोकण मंडळाने पुन्हा एकदा नवीन मोहीम हाती घेतली आहे. येत्या 2 डिसेंबर ते 12 डिसेंबर 2024 या काळात म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर ही घरे विक्री केली जाणार आहेत. वसई विरार महानगरपालिका हद्दीतील विरार, बोळिंज आणि ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील मौजे शिरढोण, मौजे खोणी तसेच मौजे भंडारली, मौजे गोठेघर येथे ही घरे उपलब्ध आहेत. या अभियानाअंतर्गत म्हाडाचे कर्मचारी नागरिकांना गृहप्रकल्पांची माहिती देणार आहेत. शिवाय म्हाडाच्या या योजनेतील घरांसाठी नोंदणी व अर्ज करण्यासंदर्भात मार्गदर्शन देखील करणार आहेत. कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या मुख्य अधिकारी श्रीमती रेवती गायकर यांनी नागरिकांना हक्काच्या घराचे स्वप्न साकार करण्याकरता या मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. मोहीम नक्की कशी? म्हाडा कोकण मंडळातर्फे सदनिकांची माहिती lottery.mhada.government.in या संकेतस्थळावर देण्यात आली असून तेथे नोंदणीही करता येणार आहे. सोबतच मंडळातर्फे आता विविध 29 ठिकाणी स्टॉल उभारण्यात आले असून तेथे मंडळाचे कर्मचारी या योजनेबद्दल माहिती देतील. वसई, विरार, मीरा भाईंदर, उल्हासनगर, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे आणि पालघर महापालिकांच्या कार्यालयात, तहसील कार्यालयात, उपविभागीय कार्यालयात हे स्टॉल लावण्यात आले आहेत.